प्रश्न 1, रेषांनी एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेले कोन दिलेले आहेत, त्यावरून त्या रेषेचा चढ काढायचा आहे. तर आपल्याला रेषेचा चढ काढायचा आहे आणि पहिलं गणित कितीचं दिलं आहे? 45 अंश. आता 45 अंश काय आहे? तर रेषांनी एक्स अक्षाला धन दिशेशी केलेला कोन. आता बघा, हे एक्स अक्ष आणि हे वाय अक्ष. तर एक्स अक्षाची ही धन दिशा, पॉझिटिव्ह दिशा, आणि या पॉझिटिव्ह दिशेने केलेल्या या कोनाचं माप, याला आपण काय म्हणतो? थिटा हा दिलेला आहे आणि याच्यावरनं आपल्याला रेषेचा चढ काढायचा आहे. तर मग रेषेचा चढ काढण्याचं सूत्र काय आहे? रेषेचा चढ काढण्याचं सूत्र आहे टॅन थिटा. काय आहे? Tan theta. आणि आपल्याला 45 अंश काय दिलेला आहे? थिटा दिला आहे. तर थिटा बरोबर 45 अंश. मग रेषेचा चढ बरोबर काय होईल? Tan theta. आणि टॅन थिटा कितीचा दिला आहे? 45 अंशाचा. तर आता आपल्याला टॅन 45ची किंमत आपल्याला काढावं लागेल. तर त्याच्यासाठी आपल्याला कोणता त्रिकोण लक्षात ठेवावा लागेल? 45 45 90चा. आता बघा, 45 45 90च्या त्रिकोणामध्ये काटकोन करणाऱ्या बाजू कशा असतात? सारख्या असतात, म्हणजे एकरूप असतात. आणि कर्णाच्या किती पट असतात? 1 भागीला वर्गमुळात 2 पट असतात. म्हणून आपल्याला काय लक्षात ठेवावं लागेल? काटकोन करणाऱ्या बाजू 1 1 आणि कर्ण किती घ्यावं लागेल? वर्गमुळात 2. आणि याच्यावरून आपल्याला काय करता येईल? 45 अंशाच्या त्रिकोणमितीय गुणोत्तराची किंमत काढता येईल. तर कशाची काढायची आहे? टॅन 45. तर टॅनचं सूत्र काय आहे? कोणासमोरची बाजू भागीला कोणा लगतची बाजू, म्हणजे 1 भागीला 1 म्हणजे किती होऊन जाईल? 1 होऊन जाईल. प्रश्न 2, रेषेने एक्स अक्षाला धन दिशेने केलेल्या कोनाचं माप 60 अंश दिलेलं आहे आणि आपल्याला रेषेचा चढ काढायचा आहे. तर रेषेचा चढ काढण्याचं सूत्र काय आहे? रेषेचा चढ काढण्याचं सूत्र आहे टॅन थिटा. आणि आपल्याला थिटा कितीचा दिलेला आहे? 60 अंश. मग रेषेचा चढ काय होईल? रेषेचा चढ बरोबर टॅन थिटा, म्हणजेच टॅनची किंमत आपल्याला किती दिली आहे? 60. आता आपल्याला टॅन 60ची किंमत काढायची आहे. तर तिच्यासाठी आपल्याला 30 60 90चा त्रिकोण लक्षात ठेवावा लागेल.
30, 60, 90. आता 30, 60, 90च्या त्रिकोणामध्ये काय होते? 30 कोनासमोरची बाजू कर्णाच्या निमपट असते. तर ही एक घेतली तर कर्ण किती होऊन जाईल? 2. आणि 60 कोनासमोरची बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3 दुत्यांश पट असते. तर आपल्याला 30, 60, 90मध्ये 30 कोनासमोरची बाजू 1 घेतली, कर्ण 2 घेतला आणि 60 कोनासमोरची बाजू वर्गमुळात 3 घेतली तर त्रिकोणमितीय गुणोत्तराच्या किमती लिहिता येतात. तर आपल्याला कशाची लिहायची आहे? टॅन 60ची. 60 टॅनचं सूत्र काय आहे? कोणासमोरची बाजू भागीला कोणा लगतची बाजू, कोणासमोरची बाजू भागीला कोणा लगतची बाजू, म्हणजे वर्गमुळात 3 भागीला 1 म्हणजे किती होऊन जाईल? वर्गमुळात 3. प्रश्न 3, रेषेनी एक्स अक्षाला धन बाजूनी 90 अंश मापाचा कोन केलेला आहे, तर आपल्याला त्या रेषेचा काय काढायचा आहे? चढ काढायचा आहे. तर रेषेचा चढ काढण्याचं सूत्र काय आहे? रेषेचा चढ काढण्याचं सूत्र आहे टॅन थिटा. आणि आपल्याला थिटा कितीचा दिला आहे? 90 अंशाचा दिलेला आहे. तर मग रेषेचा चढ बरोबर टॅन थिटा, आणि आपल्याला टॅनची किंमत किती दिली आहे? 90. टॅन थिटाची किंमत 90, तर थिटाच्या जागेवर आपण 90 अंश लिहिलं. आता बघा, टॅन थिटाला आपण काय लिहू शकतो? साईन थिटा भागीला कॉस थिटा, म्हणजे साईन 90 भागीला कॉस 90. आणि साईन 90ची किंमत आहे 1 आणि कॉस 90ची किंमत आहे 0. आणि शून्यनी कशालाही भागितलं तर उत्तर सांगता येत नाही, म्हणजे किती होईल? इन्फिनिटी. प्रश्न 2, खाली दिलेल्या बिंदूतून जाणाऱ्या रेषांचे चढ काढा. आपल्याला ए आणि बी बिंदू दिलेले आहे, त्या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि या दोन बिंदूमधून जाणाऱ्या रेषांचे चढ काढायचे आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे? रेषा ए बीचा चढ, रेषा ए बीचा चढ. तर आता चढ काढण्याचं सूत्र काय आहे? y2 minus y1 भागीला x2 minus x1. आता बघा, ए बिंदू जो आहे त्याच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि बीच्या बिंदूच्या निर्देशकाला x2 y2. म्हणजे आपल्याला x1 किती मिळेल? x1 2 आणि y1 3.
x1 y1, आता x2 y2. तर x2 मिळेल आपल्याला 4 आणि y2 मिळेल आपल्याला 7. आता या किमती आपल्याला काय करावं लागेल? चढाच्या सूत्रामध्ये ठेवावं लागेल. म्हणजे रेषा ए बीचा चढ बरोबर y2 minus y1. तर y2 किती आहे? 7 मायनस y1, y1 आहे 3 अपॉन म्हणजे भागीला x2 minus x1. तर x2 आहे 4 मायनस x1, x1 आहे 2. आता बघा इथे 7 मायनस 3 किती राहील? 4 अपॉन 4 मायनस 2 किती राहील? 2. आणि इथे मग भाग द्यायचा, बे एक बे, बे दोने चार, म्हणजे किती येईल ॲन्सर? 2. म्हणजे रेषा ए बीचा चढ किती होऊन जाईल? 2. बिंदू पी आणि क्यू दिलेले आहे आणि त्या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे. या दोन बिंदूमधून जाणाऱ्या रेषेचा चढ आपल्याला काढायचा आहे. म्हणजे रेषा PQ चा चढ. तर चढ काढण्याचं सूत्र काय आहे? y2 minus y1 भागीला x2 minus x1. तर आता हा जो P बिंदू आहे त्याचे निर्देशक दिलेले आहे, तर आपण याला x1 y1 म्हणू आणि Qच्या निर्देशकाला x2 y2. तर x1ची किंमत आपल्याला मिळून जाईल -3, y1ची किंमत मिळून जाईल 1, x2ची किंमत मिळून जाईल 5 आणि y2ची किंमत मिळेल आपल्याला -2. आणि आता या ज्या किमती आहे ह्या आपल्याला सूत्रात ठेवावं लागेल. रेषा PQचा चढ बरोबर y2 minus y1. तर y2 आपल्याला दिलेला आहे -2 मायनस y1, y1 आहे 1 भागीला x2, x2 आपल्याला दिलेला आहे 5 मायनस x1 दिलेला आहे -3. तर -3 कशामध्ये घ्यायचं? कंसामध्ये -3. तर इथे काय होईल? -2 आणि -1 चिन्ह कसे आहे? सारखे आहे. सारख्या चिन्हांची बेरीज होते, प्लस चिन्हांची बेरीज प्लसमध्ये आणि मायनस चिन्हांची बेरीज मायनसमध्ये. तर -2 आणि -1 किती होईल? -3 होईल. आणि इथे मायनस मायनस दोन वेळा आहे, तर मायनस गुणिला मायनस काय होते? प्लस. तर मायनस मायनस प्लस, तर 5 प्लस 3 किती होऊन जाईल? 8 होऊन जाईल. मग रेषा PQचा चढ काय होईल? -3/8. बिंदू C आणि बिंदू D दिलेले आहे, त्या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि आपल्याला C आणि D बिंदूतून जाणाऱ्या रेषेचा चढ काढायचा आहे. म्हणजे रेषा CD चढ आपल्याला काय काढायचा आहे? रेषा CD चा चढ. आणि रेषेचा चढ काढण्याचं सूत्र आहे y2 minus y1 भागीला x2 minus x1, x2 minus x1. तर आता बघा, सी जो बिंदू आहे त्याच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि डीचे निर्देशक आहे त्याला x2 y2. म्हणजे x1 आपल्याला किती मिळेल? 5, y1 आपल्याला मिळेल -2, x2 मिळेल आपल्याला 7 आणि y2 आपल्याला मिळेल 3. आता या ज्या किमती आहे आपल्याला सूत्रामध्ये ठेवावं लागेल. रेषा CD चढ बरोबर y2 minus y1, तर y2 किती आहे? 3 मायनस y1, y1 आहे -2, कुठे लिहावं लागेल? कंसामध्ये, भागीला x2 minus x1, तर x2 आहे 7 मायनस x1, x1 आहे 5, म्हणजे काय होऊन जाईल? Minus into minus plus, minus minus plus होईल, तर 3 प्लस 2 किती होऊन जाईल? 5 अपॉन 7 मायनस 5, तर 7 मायनस 5चं वजाबाकी किती येऊन जाईल? 2 येऊन जाईल. तर रेषा CD चढ किती होईल? 5 भागीला 2, 5 भागीला 2. बिंदू L आणि M दिलेले आहे आणि या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि या बिंदूंमधून जाणाऱ्या रेषेचा चढ काढायचा आहे, म्हणजे रेषा LMचा चढ काढायचा आहे. रेषा LMचा चढ आणि चढ काढण्याचं सूत्र काय आहे? y2 minus y1 भागीला x2 minus x1. आता L जो बिंदू आहे त्याच्या निर्देशकाला म्हणू आपण x1 y1 आणि एमचे जे निर्देशक होतील ते x2 y2. म्हणजे आपल्याला x1ची किंमत किती मिळेल? -2, y1ची किंमत मिळेल -3, x2ची किंमत मिळेल -6 आणि y2ची किंमत मिळेल -8. आणि या किमती कुठे ठेवावं लागेल? सूत्रामध्ये. तर रेषा LMचा चढ बरोबर y2 minus y1, तर y2 किती आहे? -8 मायनस y1, y1 आहे -3, कंस कुठे लिहावं लागेल? कंसामध्ये, भागीला x2 minus x1, तर x2 आहे -6 मायनस x1, x1 किती आहे? -2 आहे, तर कुठे लिहावं लागेल? कंसामध्ये -2 बरोबर काय होईल?
-8 आणि मायनस मायनस प्लस 3 भागीला -6 आणि मायनस मायनस प्लस 2. आता याची आपल्याला काय करावं लागेल? वजाबाकी. प्लस मायनस आहे, चिन्ह बदललेलं आहे, वजाबाकी होईल आणि वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह. तर 8 मधनं 3 गेले तर किती राहील? 5 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे -5 भागीला इथे काय होईल? प्लस मायनस चिन्ह बदललेलं आहे म्हणजे वजाबाकी होईल आणि वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह. तर 6तून 2 गेले तर किती राहील? 4 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मायनस. आणि आता काय होईल? मायनस मायनस कॅन्सल होईल आणि किती उत्तर येईल? 5 भागीला 4. 5 भागीला 4 म्हणजे रेषा LMचा चढ बरोबर 5 भागीला 4. बिंदू ई आणि बिंदू F दिलेले आहे, त्या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि या दोन बिंदूमधून जाणाऱ्या रेषेचा चढ काढायचा आहे म्हणजे रेषा EFचा चढ, रेषा EFचा चढ. आणि चढ काढण्याचं सूत्र काय आहे? y2 minus y1 भागीला x2 minus x1. आता हा जो ई बिंदू आहे याचे निर्देशक होईल x1 y1 आणि F बिंदूचे निर्देशक x2 y2. म्हणजे x1ची किंमत आपल्याला मिळेल -4, y1ची किंमत मिळेल आपल्याला -2, x2ची किंमत मिळेल आपल्याला 6 आणि y2ची किंमत मिळेल 3. आता या किमती कुठे ठेवावं लागेल? सूत्रामध्ये. रेषा EFचा चढ बरोबर y2 minus y1. आता आपल्याला y2 किती दिला आहे? 3 मायनस y1. y1 किती आहे? -2. तर कुठे लिहावं लागेल? कंसात -2, मायनसची संख्या कंसात लिहायची, भागीला x2. x2 दिलेला आहे 6 मायनस x1. x1 किती दिला आहे? -4. तर कुठे लिहावं लागेल? कंसामध्ये -4. मग काय होईल? 3 मायनस मायनस प्लस होऊन जाईल, तर 3 प्लस 2 किती होऊन जाईल? 5 भागीला इथे पण मायनस इंटू मायनस प्लस, तर 6 प्लस 4 किती होऊन जाईल? 10 होऊन जाईल. मग इथे भाग टाकावा लागेल, 5 1 5, 5 दुने 10, म्हणजे याचं उत्तर किती येईल? 1 भागीला 2. म्हणजे रेषा EFचा चढ किती होईल? 1 भागीला 2. बिंदू टी आणि बिंदू एस दिलेले आहे, त्या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि आपल्याला टी आणि एस या बिंदूमधून जाणाऱ्या रेषेचा चढ काढायचा आहे. म्हणजे काय काढायचा आहे?
रेषा टी एसचा चढ, टी एसचा चढ. आणि चढ काढण्याचं सूत्र काय आहे? Y2 minus y1 भागीला x2 minus x1, x2 minus x1. तर आता हा जो टी बिंदू आहे याचे जे निर्देशक आहे याला आपण x1 y1 म्हणू आणि एस बिंदूच्या निर्देशकाला x2 y2. म्हणजे आपल्याला x1ची किंमत किती मिळेल? 0, y1ची किंमत मिळेल -3, x2ची किंमत मिळेल 0 आणि y2ची किंमत मिळेल 4. आणि या किमती कुठे ठेवावं लागेल? सूत्रामध्ये. तर रेषा टी एसचा चढ बरोबर y2 minus y1. तर y2 किती आहे? 4 मायनस y1, y1 आहे -3. तर मायनसची संख्या कुठे लिहायची? कंसात -3 भागीला x2 minus x1. तर x2 किती आहे? 0 आणि मायनस x1, x1 किती आहे? 0. बरोबर. इथे काय होईल? मायनस गुणीला मायनस, मायनस मायनस काय होऊन जाईल? प्लस. तर 4 प्लस 3 किती? 7 भागीला 0 मायनस 0 0. आणि 0नी कशालाही भागितलं तर उत्तर काय राहते? Not defined, म्हणजे सांगू शकत नाही. तर याला आपण काय म्हणतो? इन्फिनिटी.